bachchu kadu विरुद्ध राणा असा सामना आता पुन्हा एकदा रंगण्याची चिन्ह आहेत. चोवीस एप्रिलला अमरावतीचं सायन्स कोर मैदान bachchu kadu आणि navneet rana यापैकी कोणाला द्यायचं यावरूनच आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मला मैदान सोडण्यासाठी प्रशासनाकडून दबाव टाकण्यात येत आहे असा आरोप बच्चू कडूंकडून केला गेलाय. मी मैदान सोडणार नाही, मोठं शक्ती प्रदर्शन चोवीस तारखेला करणार असा bachchu kadu यांनी चंगच बांधलाय. चोवीस तारखेला केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सभेसाठी नवनीत राणांनी हेच मैदान मागितलंय. तर जबरदस्तीने मैदान आमच्याकडून हिसकावून घेतलं तर प्रचार सोडून उपोषणाला बसू असा इशारा bachchu kadu यांनी दिलाय. तसंच उद्या जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला प्रशासन जबाबदार राहणार आहे असा इशाराही कडूंनी दिलाय. ज्या अधिकाऱ्यांनी मैदान घेऊ नये म्हणून फोन केले त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणीही bachchu kadu यांनी केली आहे.
कोर्टात गेलेलो आहोत. आतापर्यंत आम्ही तिघांवर गुन्हे दाखल केलेले आहे आणि या संदर्भात सुद्धा आम्ही त्या ठाणेदाराच्या विरोधात कोर्टात पण जाणार आहोत.
मैदान नेम मैदानात नेमकं किती दिवस प्रोग्राम असेल?
मैदान चोवीस तारखेला फक्त. हा, तेवीस आणि चोवीस दोन दिवस उद्या. हा, ठाणेदार आशेगाव पूर्णा आणि हे एस पीनं दिले आहे मला, विशाल आनंद पोलीस अधीक्षक, डायरेक्ट एस पीनंच. आणि एक ठाणेदाराने दिली होती ना आपल्याला. हो, म्हणजे मला वाटते सगळे दिली दिली नाही, मलाच दिली नोटीस.
या संदर्भात कलेक्टर किंवा निवडणूक आय- आयोग किंवा एस पीशी बोलणं झालेलं आहे?
मी बोललो, पत्र पण दिले आम्ही. तुम्ही जर अशा प्रकारचं मैदान जर तुम्ही जबरदस्तीनं आमच्यापासून हे करत असाल तर आम्ही प्रचार सोडून उपोषण सुरू करू. काहीतरी आमचं जन आंदोलनच आहे.
समजा मैदान नाही भेटलं तर मग सभा घेणार नाही किंवा कुठं होईल?
सभा घेईल, मैदान तो हम ही लेंगे, मैदान मारेंगे भी हम. झाला.
सर, तेवीस तारखेला तुम्ही ग्राउंडचं ताब्यात घेणार आहे का?
हा, तेवीस तारखेला ताब्यात घ्यावं लागेल. एवढा मोठा मंडप टाकासाठी तेवीस पासूनच लागेल ना. एका दिवशी मंडप थोडा होत आहे उद्यापासून.
काम चालू आहे तिथं मंडपाचं.
मग आता पाहू. आता आम्ही आज पुन्हा प्रशासनाला पत्र देतो, त्यांना सूचना करतोय आणि त्यांनी नाही झालं तर आम्ही आता त्याचा उद्या काही घटना झाल्या तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. या जिल्ह्याचा कलेक्टर, इथला सीपी हा त्याला जबाबदार राहील.
एका एका मंडपात
सीपीना सीपी शहर प्रमुख, भाजपाचे शहर प्रमुख म्हणून वागू नये त्यांनी.
एका मंडपात दोन लग्न नाही होणार ना?
एका मंडपात दोन लग्न होणार नाही. आणि आमच्याजवळ सिटी आहे, कोणाला थांबवायचं आहे मला माहित आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. तुमचं यावर म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.